पॉलिटीचे क्वेश्चन आहे. प्रश्न आहे पहिला, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार मंत्रिमंडळाने दिलेल्या सल्ल्याचा एकदा फेरविचार करण्यास राष्ट्रपती सांगू शकतात? तर 44वी घटना दुरुस्ती 1978 नुसार. प्रश्न क्रमांक नंतर आहे 2, ऐतिहासिक स्थळांची देखभाल करणे हे कोणते मार्गदर्शक तत्व आहे? तर हे कलम 49 मध्ये सांगितलेलं मार्गदर्शक तत्व आहे. प्रश्न क्रमांक नंतर आहे 3, राष्ट्रपतींना वटहुकूम काढण्याचा अधिकार कोणत्या कलमात आहे? तर कलम 123 मध्ये. प्रश्न चौथा, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? तर संसदला. प्रश्न 5, 5 वर्षांचा कार्यकाळ संपवण्याच्या आत राष्ट्रपती कोणाच्या सल्ल्यानुसार लोकसभा विसर्जित करू शकतात? तर पंतप्रधान. प्रश्न 6, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार राज्यामध्ये विधान परिषद नष्ट अथवा निर्माण करू शकतात? तर कलम 169. प्रश्न आहे 7, राज्याचा महाधिवक्ता या पदाची तरतूद कोणत्या कलमात आहे? तर कलम 165 मध्ये आहे. हे होते पॉलिटीचे क्वेश्चन, जे तुम्हाला कोणत्याही एक्झाममध्ये, तुम्ही कोणतीही एक्झाम द्या, पॉलिटी या सब्जेक्टमधून तुम्हाला हे प्रश्न उपयोगातच पडतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.